सबस्टेशन भागातील रस्ता आणि स्ट्रीट लाईट्स यासाठी वीस वर्षांपासून वंचित असलेल्या रहिवासी महिलांचे वणी ग्रामपंचायतमध्ये निवेदन देत तीव्र नाराजी व्यक्त केली. वणी नाशिक रस्त्यावरील गणेशनगर सबस्टेशनच्या पाठीमागच्या बाजूस गट नंबर तीनशे अठ्ठावीस मधील मूलभूत सुविधा यात रस्ते आणि पथदीप नसल्याने अनेक दिवसांच्या समस्यांना कंटाळून आणि संताप व्यक्त करत महिलांनी वणी ग्रामपंचायतमध्ये निवेदन दिले आणि या भागात पंधरा ते वीस वर्षांपासून मूलभूत सुविधांचा अभाव आहे. या भागात ग्रामपंचायत स- प्रशासन लक्ष देत नाही. या ठिकाणी रस्ते नाहीत, पथदीप नाही. पावसाळ्यात येथील तीस ते चाळीस कुटुंबांना त्रास सहन करावा लागतो आहे. पावसाळ्यात संपूर्ण चिखलाचे साम्राज्य झालेले असते. तसेच पथदीप नसल्याने या परिसरात अंधारच असतो. त्यामुळे अनेकदा चोऱ्या झाल्या आहेत. यावेळी पावसाळा जास्त दिवस असल्याने लहान मुलांना शाळेत ने आण करणे, बाहेर जाणे मुश्किल झाले आहे. आणि याबाबत येथील महिलांनी वणी ग्रामपंचायत अधिकारी संजय देशमुख यांनी अर्ज दिला आहे आणि ह्यावर त्यांनी सांगितले की नोव्हेंबरमध्ये विकास आराखडा तयार केला जातो आणि त्यात येथील रस्त्याचे नियोजन करू किंवा एखाद्या योजनेतून रस्ता आणि इतर मूलभूत सुविधा करू. विशेष म्हणजे मागील पंधरा वर्षापासून या भागाकडे दुर्लक्ष झाले आहे. येथील ग्रामस्थांनी त्यांच्या समस्या येथील सदस्यांना सांगितल्या, त्यांनी काहीच पावले उचलली नाहीत आणि तसेच ग्रामपंचायत प्रशासन देखील दखल घेत नसल्याने महिलांनी आक्रमक होत निवेदन पूनम मालाणी, रुपाली मार्कंड, दीपाली बागुल, कलावता चौरे, उषा गायकवाड, सोनाली चव्हाण, सुनीता चौधरी, रेखा राजपूत, मंदा पवार, वैशाली थोरात यांनी दिले आहे.
न- नगरमधले आम्ही रान रहिवासी आहे. अ, गणेश नगर सबस्टेशनच्या पाठीमागे राहतो. अ, वीस वर्ष झाले तरी रस्त्यांचे कामं अजून झालेले नाही. मागचे अ, सगळे रस्ते पूर्ण होऊन झाले तरी आमच्या रक्स रस्त्यांकडे अ, कोणी येत नाही, बघत नाही. म्हातारे माणसं येतात जातात, पण अ, कोणी तिथं येऊन बघत नाही. असं तरी अ, ग्रामपंचायतांनी येऊन रस्त्यांचं काम बघून घ्यावं आणि लवकरात लवकर करावं.
तिचा गटारीचा प्रॉब्लेम.
गटारा पण अर्ध्या अर्ध्याच झालेले आहे.
आणि कसं एकदा सांगितलं, दु दुसऱ्यांदा सांगितलं, पण समोरच्याने पण सरांनी रिस्पॉन्स दिला पाहिजे ना. आपण एवढ्या लांबून आलो, काहींची किती अडचणी घरात, दोनदा तीनदा येऊन गेलो ना.
दोनदा येऊन गेलो ना आपण.
कोणी म्हणजे आम आपण सारखं येतच राहायचं का असं म्हणायचं आहे आम्हाला.
हा. आणि कॉलन्यांचे रस्ते झाले म्हणजे दोन दोन वर्ष झाले ज्यांना राहायला येऊन त्यांचे रस्ते झाले आणि आम्ही वीस वर्षापासून राहतो आहोत, आम्हाला रस्त्यांचा हे प्रॉब्लेम आहे.
हां, नवीन कॉलन्यांचे रस्ते झालेले. आम्हाला म्हणजे लगेच सांगतात का आमचं काम नाही येत ते बुवा असं.
हा.
जे बिल्डरांचं काम आहे बुवा ते.
बिल्डरांचं काम आहे मग मग नवीन कॉलन्यांचे रस्ते बिल्डरांनी केले का?
पाटीने भरून आणि ते पसरवून.
आम्ही स्वतः ते खड्डे बुजवलेले.
आम्हाला आमचे खड्डे खड्डे बुजवावं लागताय रस्त्याचे.
म्हणजे आम्ही स्वतः काम करायचं का आता?
ग्रामपंचायत
ग्रामपंचायतचं काम.
ग्रामपंचायतवाल्यांना सांगितलं की हे खड्डे खूप चिखल होतोय, पाऊस होतोय, तिथं लहान मुलं सटकताय, म्हातारे कुतारे चालता येत नाही त्यांना व्यवस्थित. आमच्यासारख्यांना चालता येत नाही तर म्हाताऱ्यांना कुठे चाल आमच्या जी स्कूटी चालवतो आम्ही ते सुद्धा स्लिप होत आहे तिथे. त्यांना ग्रामपंचायतवाले काही मेंबर वगैरे आले तिथे एक दोन वेळेस, त्यांना सांगितलं, ते म्हणतात आम्ही तुमची म- दिलेलं आहे तुमच्या वरती, जेव्हा येईल तेव्हा तेव्हा करू.
मग आता कुठे दिलाय बुवा?
हा, गटारीचं काम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.